कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं नारायणगाव या ठिकाणी कृषी महामेळावा म्हणजे शेतकऱ्यांचं मोठं प्रदर्शन या ठिकाणी आठ फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत चार दिवस चालणार आहे. कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख अनिल तात्या मेहर हे स्वतः एक बी एस सी ॲग्री आहेत. शेतकऱ्यांप्रती त्यांना नेहमी आदर राहिलेला आहे. शेतकऱ्यांसाठी आपण काहीतरी करावं अशी त्यांची भूमिका सतत राहतेच. दरवर्षी या ठिकाणी ते कृषी मेळावा, कृषी प्रदर्शन भरवत असतात आणि या कृषी मेळाव्याला लाखो शेतकरी या ठिकाणी येत असतात. आपण पाठीमागं पाहतोय भला मोठा मांडव या ठिकाणी बनवलेला आहे. विविध मान्यवर या ठिकाणी येणार आहेत. आपण या बाजूला पाहतोय काही स्टॉल बनवलेले आहेत का जेणेकरून या स्टॉलमध्ये दुकानदारांना आपलं मटेरियल ठेवणं सोयीचं होणार आहे. ह्या दुकानांची नेमकी साईज किती असणार आहे, स्टॉल किती आहेत हे आपल्याला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. भाऊ, काय सांगाल, हे सगळे स्टॉल किती आहेत आणि एका स्टॉलची साईज काय आहे?
हे सगळे स्टॉल आपल्याकडे अ, अडीचशे स्टॉल आहे सगळे. एका स्टॉलची साईज तीन मीटर बाय दोन मीटर अशी आहे. तसेच ह्या मांडवाची साईज आपल्याकडे अ, साडेपाच हजार स्क्वेअर फूट आहे. अशा प्रकारचे पाच मांडव वापरले आहे. परत ट्रॅक्टरांचे स्टॉल आपल्याकडे, अवजारांचे, अ, नवीन नवीन तंत्रज्ञान जे आले त्यांचे ह्या प्र ह्या प्रदर्शनामध्ये मोठ्या प्रमाणात स्टॉल आलेले आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना आधुनिक अ, प्रगतीकडे नेण्यासाठी या वाटचाल व्हावी ही अपेक्षा असते. या प्रदर्शनाचा उद्देश मेन.
किती स्क्वेअर फुटामध्ये हा सगळा मांडव टाकलेला आहे आणि एका स्टॉलची साईज काय असणार आहे?
हा सगळा जवळपास अ, आपल्याकडे तीस हजार स्क्वेअर फूट मध्ये मांडव टाकले गेले आहे सगळे. एका स्टॉलची साईज दोन मीटर बाय तीन मीटर बाय दोन मीटर आहे ऍग्रिकल्चरसाठी आणि मशिनरी यांच्यासाठी तो पंधरा फीट बाय वीस फीटाचा आहे स्टॉल. अशा आहे या प्रकारचे स्टॉल.
आता आपण पाहतोय ज्या ठिकाणी सभा होणार आहे तो प्रचंड मोठा मंडप दिसतोय. साधारण त्याची साईज किती आहे आणि त्याच्यामध्ये किती लोक बसू शकतात?
त्याची साईज जवळपास अ, सहा हजार स्क्वेअर फूट आहे. त्यात एक हजार पब्लिक बसेल एवढी त्याची कॅपॅसिटी आहे.
आठ तारखेला हे या ठिकाणचा कृषी मेळावा, कृषी प्रदर्शन सुरू होणार आहे. आता तुमची तयारी किती टक्के पूर्ण झालेली आहे?
आमची तयारी ही ऐंशी टक्के पूर्ण झालेली आहे. अंतिम टप्प्यामध्ये वीस टक्क्यात आली आहे. ती एवढ्या एक दिवसामध्ये कव्हर होईल.
अजून आपल्याकडे उद्याचा दिवस बाकी आहे. आज सगळं पूर्ण होईल का उद्याचा दिवस लागेल?
एक किरकोळ काही काम पेंडिंग असतं, ते उद्याच होणार.
आपण पाहतो या ठिकाणी उभारलेले वेगवेगळे स्टॉल असतील, मोठमोठे वेगवेगळ्या प्रकारचे दुकानं इथे येणार आहेत. अतिशय या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याची कोणत्याही प्रकारे गैरसोय होणार नाही याबाबतची दखल घेतली जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी येणाऱ्या वेगवेगळ्या व्हरायटीज, त्यामध्ये शेती असेल, पीक असेल किंवा पशुसंवर्धन असेल, या सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी लोकांना मिळणार आहे. प्रामुख्याने या कृषी विज्ञान केंद्राचे जे प्रमुख आहेत अनिल तात्या मेहर, हे चालतं बोलतं विद्यापीठ आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण त्यांचं केवळ वक्तृत्व, नेतृत्व चांगलं आहे असं नाही, तर त्यांचं कर्तृत्व देखील चांगलं राहिलेलं आहे. शेतकऱ्यांप्रती त्यांना नेहमी आदर राहिलेला आहे. म्हणूनच दरवर्षी ते केव्हीकेच्या माध्यमातून या ठिकाणी कृषी प्रदर्शन भरवत असतात.
कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना मार्गदर्शन केलं जातं. शेतामध्ये कुठलं पीक घ्यावं, किडीचं नियंत्रण कसं करावं, कुठल्या सीझनमध्ये कुठलं पीक घ्यावं, या संदर्भामध्ये कृषी विज्ञान केंद्र शेतकऱ्यांना वरदान ठरत आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.